आता एकटेपणा या विषयावर ते मी बोलायलाच नको, कारण खूप साऱ्या जणींना एकटेपणाचा अनुभव नक्कीच आलेला असेल. तर मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की जे बस झालं गं, आता नको काम करू, बैस जरा, दोन घास खा, असं कधी कोणी तुम्हाला म्हटलंय का? पण त्याच बाबतीत तुम्ही वर्किंग वुमनचं बघा, तिला म्हणतील तरी की अगं तू आत्ताच ऑफिसमधून आली आहेस, थोडी बैस. मध्ये इंटरेस्ट आहे, मी ते करते. तर मैत्रिणींनो, मी खरं सांगते, मी जेव्हापासून एक्स्ट्रा वर्क सुरू केलेलं आहे, इतकं म्हणजे चार लोकांमध्ये आपले रेप्युटेशन वाढली आहे, जिथं जाईल तिथे मला म्हणतात की नाही तुझे ते काहीतरी एक्स्ट्रा वर्क करा, पैसे मिळवण्याच्या हेतूने करा असं मी अजिबात म्हणत नाहीये. गुड मॉर्निंग, हाय, हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळे मस्तच असाल. तर चला, मस्त अशी ब्लॉगची स्टार्टिंग झालेली आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओची सुरुवातही वेगळी दिसते, याचा अर्थ असा की आजचा आपला टॉपिकही जरा वेगळा आहे आणि आपला जो टॉपिक आहे ते त्याने तुम्हाला नक्कीच काहीतरी फायदा होईल, तुम्ही विचार कराल आणि काहीतरी बनाल, हे माझा उद्देश आहे आजच्या टॉपिक मागे. तर मैत्रिणींनो, आजचा टॉपिक आहे आपला की खाली राहू नका, I mean खाली बसू नका. अरे वा, चहा, चहा म्हणजे दिवसाची सुरुवात. जोपर्यंत आपण चहा घेणार नाही तोपर्यंत आपल्याला दिवस सुरू झालाय असा अजिबात वाटत नाही. तर गैरसमज होऊ नये म्हणून मी आधीच तुम्हाला क्लिअर करते की आपण घर घराची साफसफाई करतो, मुलांची देखभाल करतो, जेवण बनवतो, हे करून आपण टाइम वेस्ट करतोय असं मला अजिबात म्हणायचं नाहीये. मला एवढंच म्हणायचं आहे मैत्रिणींनो की खाली राहू नका. गृहिणींनी स्वतःची किंमत स्वतः निर्माण करा, आपली व्हॅल्यू जी आपण निर्माण केली पाहिजे. मी म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही बाहेरच जा आणि काम करा, वर्किंग वुमन बना, तेव्हाच तुमची व्हॅल्यू बनेल. मला असं अजिबात म्हणायचं नाहीये. मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की आपण ह्या कामांमध्ये एवढं गुरफटून जातो की आपण स्वतःकडे वेळच देत नाही, की आपण स्वतः काय करतोय, आपलं आयुष्य कुठे चाललंय, आपण काय करतोय, फक्त मस्त मज्जा करतोय, आपल्याकडे उरलेला टाईम आहे त्याच्यात आपण मोबाईल बघतोय, टी व्ही बघतोय आणि अशीच मस्त मज्जाच मज्जा चाललेली आहे. पण तीच मज्जा आपलं शरीर आतून खराब करेल. तर मला एवढंच सांगायचं की जसं की भुंगा असतो की तो भुंगा कसा लाकडाला आतून कोरत कोरत चालतो, जेणेकरून तो लाकूड आतून निकामी होत चालतो, तसंच आपलं शरीर होईल. तुम्ही रिकामे बसून राहाल, डोक्याला चालना देणार नाही, अशी मज्जाच करत राहाल आयुष्यात, तर पुढे चालून तुमचं शरीर आतून निकामी होईल, हेल्थ इश्यूज येतील, खूप सारे प्रॉब्लेम होत होईल. त्यापेक्षा सगळ्यात एक मे मोठा मेन प्रॉब्लेम म्हणजे एकटेपणा.
काय होतं, मुलं दिवसेंदिवस मोठे होतात, ते बाहेर जातात, नवरे आहेत की नवरे त्यांच्या कामात बिझी असतात आणि नंतर उरतं घरात कोण? आपण. आपण एकटे. आता एकटेपणा या विषयावर तर मी बोलायलाच नको, कारण खूप साऱ्या जणींना एकटेपणाचा अनुभव नक्कीच आलेला असेल. तर मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की जेव्हा तुम्हाला अशी वेळ येईल एकटेपणाची, त्यावेळेस तुम्हाला असं नको वाटायला की अरे जेव्हा माझ्यात बळ होतं, जेव्हा मी काहीतरी करू शकत होते तेव्हा मी का केलं नाही, तेव्हा मी जर काहीतरी केलं असतं तर मी आता एकटी नसती. जसे की आपले नवरे आहेत सगळ्यांचे की जे पहिल्यापासून जे काम करतात ते त्यांचं एंडिंगपर्यंत त्यांचे काम तसे चालूच असतात आणि आपण काय करतो, फक्त मजा करतो. म्हणतात ना की खाली दिमाग शैतान का घर, तशातलं आपलं काही होऊन जातं. तर तसं तुमचं काही होऊ नये त्यासाठी मी आजचा हा टॉपिक निवडलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही एक नक्की विचार करा, तुम्ही घरात सगळी कामं करतात आणि कोणी तुम्हाला म्हणतं का की बस झालं गं, आता नको काम करू, बैस जरा, दोन घास खा, असं कधी कोणी तुम्हाला म्हटलंय का? पण त्याच बाबतीत तुम्ही वर्किंग वुमनचं बघा, तिला म्हणतील तरी की अगं तू आत्ताच ऑफिसमधून आली आहेस, थोडी बैस. हे वाक्य आपल्याला कधीच मिळत नाही. आणि जर आपण म्हटलो की मी एवढं केलं तेवढं केलं, तर आपल्याला काय उत्तर मिळणार आहे? तू काही जगावेगळं केलं आहेस, बाकीच्या करत नाही. हे उत्तर वर्किंग वुमन्सला कधीच मिळत नाही. आणि आपण जे घरात राहून घरातली कामं करतो ना, त्याचं कौतुक तर कधीच आपलं होणार नाही आणि आपल्याला जी व्हॅल्यू आहे ती पण अजिबात मिळणार नाही. म्हणजे मी म्हणत नाही की तुम्ही बाहेर जा आणि पैसाच कमवा, मला असं म्हणायचं नाही आहे. तुम तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा, एक्स्ट्रा काहीतरी करा, तुम्ही शोधा की माझा इंटरेस्ट कशात आहे, मी काय करू शकते, की मला काय छान जमेल. तुम्ही क एखादं म्हणजे हेल्थसाठी काहीतरी एक्सरसाइज चालू करा, तुम्हाला जर कुठलं काम येत असेल ते करा, की जसं की मला ब्लॉगिंगमध्ये इंटरेस्ट आहे, व्हिडिओमध्ये इंटरेस्ट आहे, मी ते करते. तर मैत्रिणींनो, मी खरं सांगते, मी जेव्हापासून एक्स्ट्रा वर्क सुरू केलेलं आहे, इतकं म्हणजे चार लोकांमध्ये आपले रेप्युटेशन वाढली आहे. जिथं जाईल तिथे मला म्हणतात की नाही तुझे व्लॉग खरंच छान आहेत, तुझे व्हिडिओ मस्त आहेत, तू छान मुलांना शिकवतेस, तू घर छान करते. हेच वाक्य मला याच्या आधी कधीच भेटलेले नाही आहे. हा माझा अनुभव आहे मैत्रिणींनो की जो मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मला वाटत नाही की माझ्या जेवढ्या यूट्यूब फॅमिलीमधले मेंबर्स आहेत, माझ्या मैत्रिणींनी आहेत, की त्यांना कोणी असं म्हणावं की तू काय करते, घरीच तर राहतेस, असं कोणी म्हणावं असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे मी तुमच्यासोबत आज हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि ना मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, खाली राहू नका. तुम्हाला जे वाटतं ना ते काहीतरी एक्स्ट्रा वर्क करा. पैसे मिळवण्याच्या हेतूने करा असं मी अजिबात म्हणत नाहीये. तुमची व्हॅल्यू वाढली पाहिजे, तुम्हाला चार चौघात ओळखल्या गेलं पाहिजे, तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट झाली पाहिजे. आणि सगळ्यात मेन म्हणजे जेव्हा तुम्ही कुठे चार चौघात जातात, समोरचा व्यक्ती आपल्याला काय विचारतो, तुम्ही काय करतात, यावर त्या आपली पर्सनॅलिटी हे असते, काय म्हणतात त्याला, डिपेंड असते. जर तुम्ही म्हटले की नाही मी घरीच असते, तर समोरचा व्यक्ती आपल्याशी काय बोलणार, म्हणजे त्याला काही टॉपिक मिळतो का आपल्याशी बोलायला? जर आपण हेच सांगितलं की मी हे करते ते करते, तर त्यानुसार आपली पर्सनॅलिटी, त्याचा बघण्याचा दृष्टिकोन सगळा बदलतो. पण तुम्ही फक्त घरी राहून मज्जा करत असाल, व्हिडिओज बघत असाल, मोबाईल बघत असाल, चॅटिंग करत असाल, याच्याने फक्त ती मज्जा तुम्हाला एक दिवस खूप मोठा धोका देणार आहे. तुमचं शरीर तुम्हाला लवकर साथ देणं सोडून देणार आहे आणि तुम्ही जेवढं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त वयाने दिसायला लागाल. त्यापेक्षा आपलं जे वय आहे त्यापेक्षा आपण कमी वयाचं दिसायला पाहिजे, असं आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही काहीतरी करा, डोक्याला चालना द्या, विचार करा की मी काय छान करू शकते, काय उत्तम बनवू शकते. तुम्हाला स्वयंपाकात इंटरेस्ट असेल तर तुम्ही स्वयंपाकातलं काहीतरी चालू करा, पण खाली राहू नका. आणि मी हा टॉपिक निवडला आहे त्यामुळे तुम्ही असं समजून घेऊ नका की आपल्याला काहीतरी स्पीकर आहे का, ही कुठली तज्ज्ञ आहे का, ही आपल्याला ही सजेस्ट करते, ही स्वतः काय करते. तर मी अजिबात कुठलीच तज्ज्ञ नाही आहे किंवा मी मोटिवेशनल स्पीकर पण नाही आहे. मी फक्त मला आलेला अनुभव आहे जो सहा महिन्यातला, तो तुमच्यासोबत शेअर करते की आपण घरातच राहून घरातले कामच करून त्याच्यात गुरफटण्यापेक्षा घरातली कामे हँडल करून आपण काहीतरी एक्स्ट्रा केलं पाहिजे, जेणेकरून चार लोकांमध्ये आपली नक्कीच इज्जतही बनेल, व्हॅल्यू बनेल आणि घरात जी आपल्याला व्हॅल्यू नसते तीही नक्की निर्माण होईल. एवढंच मला बोलायचं आहे. तर मला असं वाटते की तुम्ही नक्की एकदा याच्यावर विचार करा की मी जे सांगते ते बरोबर आहे का, आपल्याला घरात व्हॅल्यू आहे का, आपलं मत कोणी ग्रँट धरतं का. आणि मी तुम्हाला एक खरं सांगते, म्हणजे कटू आहे पण सत्य आहे, जिथं पैसा आहे तिथं व्हॅल्यू आहे. जी जिथं आपण कमवत असू तिथं आपल्याला चार जण नक्कीच विचारतील. मी म्हणत नाही की हाऊसवाईफला व्हॅल्यू नाही, पण हाऊसवाईफपेक्षा वर्किंग वुमन म्हणा किंवा जे कोणी एक्स्ट्रा वर्क करते त्यांना खूप सारी व्हॅल्यू आहे आणि त्यांना त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पण वेगळा आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन माझ्या मैत्रिणींनो, काहीतरी डोक्याला चालना द्या, काहीतरी न्यू ॲक्टिव्हिटी करा, तुम्हाला ज्यात इंटरेस्ट आहे ते शोधा आणि नक्कीच तुम्हाला व्हॅल्यू मिळेल आणि स्वतःचं स्थान निर्माण होईल. माझ्या बोलण्यात जर तुम्हाला काही चुकीचं वाटत असेल तर नक्की कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही नक्की सांगा. आणि जर माझ्या बोलण्याचा तुम्हाला काही उपयोग झाला तर खूपच छान. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.